पोहोचलो आपण मंदिराच्या करेक्ट समोर असो, श्री बामणादेवी मंदिर ट्रस्ट तळवडे.
परत गावलो आमका.
आज जत्रा असा आणि आपल्यासोबत कोण आहे तुमका दाखवते. चंदू, चंदूचीच जत्रा होय ना,
छत्री घ्यावा सगळे.
जत्रा
हो.
तुमचीच ना?
आजच आहे जत्रा. उद्या बोलव, उद्या बोलवतो का?
गाडी नव्या का चालतच जाऊया?
गाडी घेऊन जाऊया.
हा
गाडी घेऊन जाऊया.
ओके. हा ना, जरा ह्या गावचा होता.
घेऊया.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आजचो व्लॉग दुपारी चालू झालेलो असा आणि जरा घाई झालेली आहे जाऊचा मित्राकडे. तर आना आपली कुडामध्ये वाट बघता, पहिले तर त्याच्याकडे जाऊया, त्याका भेटी आणि त्याच्यानंतर बाकी तुमका सांगते खंय जाते आणि काय नाही. चला, ऊन कडाक्याचा पडलेला आणि बघा आई, चला.
जत्रेत. <laughs>
सो आज आम्ही आश्रमशाळेत जाऊक नाही हो, कशाक जाऊक नाही तर तुमका इल्यानंतर सांगते.
हम्म, आजचं कॅन्सल झालं.
आजचा जरा कॅन्सल झाला,
असं दोन वेळा झालं, दोन वेळा जाता जाता राहिला.
असा दोन वेळा झाला, असू दे.
आता शुक्रवार ठरला नाही.
येस, शुक्रवार ठरलो, म्हणजे उद्या परवा परवा जाऊचा आपणाक. आणि कशामुळे कॅन्सल झाला ते येऊन सांगते, आता जरा घाई झाली आहे.
हम्म, चला चल सावकाश जा.
चल होय, आता आपण एकटेच जातो आज, बाबू नाही. कुडामध्ये पोहोचलो मंडळी आणि आनाक पण घेतलो. हे बघ आना,
चला मंडळी फिरतेर
चला आपण आज चढलो आहोत तळवडे. वन अगेन चलो. गरमी असली भयानक जाता ना, काय सांगू शकत नाही नाही, एकदम डेंजर. हेल्मेट घातले तर बरं की सेफ्टीसाठी तर होयाच. पोहोचलो मंडळी फायनली आपण मित्राकडे गेलो तळवडे गेट वरती, साई मेन्सवेअर मध्ये. आणि मोठी गोष्ट म्हणजे मित्र नाही, मित्रांनी चावी दिल्या आणि सांगल्या तुमका काय होया तर घ्यावा.
मालक आम्ही हो आता.
शॉप मध्ये एंटर केलं,
मंडळी काय वया तर लवकर सांगा.
चला चला.
मालक आता आम्ही झालेले होतो बाबा.
तो आपण शॉप मध्ये एंटर केलाय. मित्राचा शॉप आहे, इकडे मस्त एक्सक्लुझिव्ह ऑफर चालू असतात. आणि आता आम्ही इकडे आमच्यासाठी मस्त क्रिकेटचा हंगाम सुरू झालाय.
हॅलो
सो आपण आपल्यासाठी घ्यायला आलोय ट्रॅक पॅन्ट्स. काय म्हणताय अवतार बघा, ऊनच कसा लागता. मंडळी खूप वेळानंतर आमका जा काय होयात आम्ही घेतलो ट्रॅक पॅन्ट.
खरेदी झाली हा.
आणि या साईडला असा जॅकेट घ्यायचा होता, तो जॅकेट घेतलो.
बघूया पैसे देता काय ना,
<laughs>
अशीच घेऊन जा माझ्याकडसून.
कधी पण येवा तुमका एकदम रेट स्वस्त गावतलो या शॉप मध्ये. आणि ऑफर तर चालूच असतो, ट्रॅक वगैरे एकदम मस्त.
मंडळी बघा आमका जी वस्तू आहे ते आमकाच भरून घेऊन जाऊची लागते.
येस, चला बोलणं झालेला. आता पैशांचा विषय असा तर पैसे बोललो घराकडे जावा आणि फोटो टाका मग सांगते. तो जरा बिझी आहे, कामात असा मित्र, त्याच्यामुळे खास मित्र असा एकदम.
खरेदी तर आमची आम्हीच केलो, दुकानातून पण आम्हीच घेतलं आणि आम्हीच घेऊन फिरलो.
<laughs>
दुकान खोललो पण आम्हीच.
आनंद पण आनंद पण ट्रॅक पॅन्ट वगैरे घेतले ना मस्त. आणि आम्ही इकडे देतो कायम, मस्त ऑफर्स वगैरे असतात त्याच्यामुळे एकदम स्वस्तात आणि मस्त, आणि क्वालिटी पण एकदम भारी. आपण ऑलरेडी इकडे व्हिडिओ बनवलेला असो. चला आता जाऊया.
तुमका जर वया असला तर या
जाता आता आपण बामणादेवी मंदिर तिकडे जत्रा असतात तळवडेमध्ये, इकडे तर जाता आता पाया पडूया, दर्शन घेऊया. मित्र तिकडे थांबलो आणि त्याच्यानंतर मग आपण घरी जाऊया.
घरी.
जसा उघडलं तसं आता शॉप बंद करू गया आणि परत चावी नेऊन देऊ गई.
दुकानदार आमका बरो गावलेलो.
आता तुमका मस्त मंदिराकडे भेटतो आम्ही, चावी देऊया आणि डायरेक्ट मित्र तिकडे वाट बघता आपली. पोहोचलो आपण मंदिराच्या करेक्ट समोर असो, श्री बामणादेवी मंदिर ट्रस्ट तळवडे.
परत गावलो आमका.
आज जत्रा असा आणि आपल्यासोबत कोण आहे तुमका दाखवते. चंदू, चंदूचीच जत्रा होय ना,
छत्री घ्यावा सगळी.
जत्रा आजच आहे जत्रा.
तुमचीच ना?
उद्या बोलव, उद्या बोलवतो का?
गाडी नव्या का चालतच जाऊया?
गाडी घेऊन जायची, गाडी घेऊन जाऊया.
हा ओके. हा ना, जरा ह्या घेऊचा होता.
घेऊया. पुढे घेऊया.
मी आता बाहेरच्या साईड गेलो दर्शन वगैरे घेऊन, स्पीकर चालू असा त्याचाच कंटाळा जरा, म्हणजे कॉपीराईट येऊ शकता, नाहीतर वाटत नाही जत्रा अशी. यासाठी खाजा वगैरे बघू शकताय.
कोण ना हा तयारी जोरदार चालली आहे.
गरमी खूप जाता, पण जत्रे गेलो आणि भजी नाही खालो असा कसा होताला, भजी तर खाऊचीच लागतली भजी. आणि आता गरमी होता तर आम्ही म्हटलं मस्त लिंबू सरबत घेऊया. मी लिंबू सोडा घेतले, तुका काय ना
काय हवाय काय हवाय
आमका ना लिंबू सोडा द्या, गोड नको.
गोड नको,
हम्म मस्त मस्त
कुरकुरीत.
एकदम मस्त.
तो बिझी आहे फोन
चला मस्त जत्रा बघून आपण बाहेर येलो आणि आपला सामान इकडे ठेवलेलं आहे शॉपवरती.
तर घेऊन जाऊया.
स्वतः मित्र आणून देता, ते घेऊया आणि आता डायरेक्ट घराक.
चला
मस्तच दर्शन झालं जत्रेत, वाटाक नाही होता ना, अनएक्सपेक्टेड मुवमेंट घडले आमच्यासोबत.
येवचा नाही होता पण
येस, गाडी जरा साईडला लावूया.
चल.
चला होय, आई आणि आले तर येतील, बघूया मंडई.
होय.
सो मंडई आता let's go, आता प्रवास कंटिन्यू करूया. आता डायरेक्ट आपण घरी चाललोय. मस्त आपण इकडे गावात फिरलो आणि जत्रेचं दर्शन पण घेतलंय. सो चला ओके, पोहोचलो मंडई घराकडे. आई कपडे सुकत घालता आई बघा. बाबू काय
बाबू घरात
इकडे बघा, ध्यानस्थ बघा, हाय ध्यान लावल्या ना.
A few moments later.
मंडई बऱ्याच टाइम नंतर आता भेटते तुमका. तर इल्यानंतर एडिटिंग होता. आजचो व्हिडिओ म्हटलं जत्रेक आपण पाया पडा निलो तर लगेचच टाकूया इंस्टाग्रामवरती, म्हणजे जर कोण योग नसतात गावात तर दर्शन पण होतं त्याच दिवशी. नाहीतर मी आजचो व्हिडिओ दुसऱ्या दिवशी टाकते एडिट करून. तर आजचो मी लगेचच केले, त्याच्यामुळे बरोच वेळ लागलो. म्हटलं ता काम पहिला करूया, ता तर झाला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आज आपण जाऊचो होतो शाळेत, तर जाऊ नाही कशात तर आपण तुमका सांगते. आणि येताना कपडे पण आणलेले, ते पण काय दाखवूक नाही होते. तिकडे पण घाई घाई चाललेली, मित्र दुकानात नाही होतो, बघितलात तुम्ही.
ते ट्रॅक पॅन्टी आहेत
हे ट्रॅक पॅन्ट असत आणि ट्रॅक मी आता जवळजवळ दोन वर्ष झाली घेऊकच नाही होते,
तीन. हम्म हे बघ,
बाबूसाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठी. एकट्यासाठी मी कधीच काय आणलंय नाही.
माका एक साडी आणूक होती मग. <laughs>
साडी तुका मागेच सांगी होती घे घे म्हणून, जेव्हा मंडई सांगलंय घे म्हणून तेव्हा ऐकाक तयार नाही.
ते आम्ही घेऊन नाही घेते, तुका खर्च जास्त होतो ना.
पण मी सांगी होते म्हणजे माझ्यावर पैसे असते ना.
काय झालंच पण तर खर्च खर्चाचा बघून.
आणि ही दोन जॅकेटा बाबू खायचा आवडत घेत त्याच्यातला,
हम्म
ही गाडीवरती मस्त पडतात थंडीसाठी वगैरे. आणि हल्ली आम्ही फिरतो गावात वगैरे तर ह्या चांगला गरम होत थोडा पण.
हम्म हे बघा, ह्यांचे हे दोनच कलर ठरलेले आणि एक मरून कलर.
ब्ल्यू आणि ब्लॅक, पण ह्यो जरा ह्यो लाईट ग्रीन असा.
हम्म ग्रीन काय हा यो यो खालचं.
ह्यो ह्यो
हम्म नेव्ही ब्ल्यू.
बरे बरी आहेत ना,
हम्म बरे ना, थंडी लागायची नाही ना.
थंडी नाही गरम लागता.
असल्या पप्पाक घेऊ आहे ना.
हम्म नाही हिरवे आणा नवीन माझा, त्या बाप्पांच्या मापाचा.
हम्म त्या पप्पाक दे, पप्पाक देऊ आहे. काय झालं, थंडी नाहीच, थंडी आज गायब, दोन दिवस पडली तिसऱ्या दिवशी गायब.
<laughs> तशी आपली.
हो
आणि म्हणजे आज आपण जाऊ नाही कशाक, तर कशाक जाऊ नाही
जाऊ नाही कशाक, त्यांच्या थंयसर जत्रा होती आज.
म्हणजे तिकडे गिरोबा देवाची जत्रा झाली आणि आता जत्रा किती तारीखला झाली आहे माका एक्झॅक्ट माहीत नाही की जाऊची असा, पण ते बोलले आज आणि उद्या दोन दिवस सुट्टी आहे मुलांका.
दोन दिवस सुट्टी आहे. उद्या मार्गशीर्ष गुरुवार आणि गिरोबाची जत्रा असे दोन दिवसाची सुट्टी आहे.
हां,
मग बोलले शुक्रवारी यावा म्हणा आता.
मग उद्याचो एक दिवस वाट बघूची लागतली, परवा आपण जाऊचा.
हां, तर म्हणा आता शुक्रवारी.
आणि म्हणजे काय, आपण जी अमाऊंट होती ती रक्कम त्यांच्याकडे देऊ शकतो, पण मुलांसाठी जेवणाचा पण कार्यक्रम हा, मग मुलांका जेवणासाठी मुलाच नसतली तर मग जेवण कसं देतलो.
हो, आज त्यांची ॲनिव्हर्सरी होती, त्यानिमित्त जेवण ठेवलेलं त्यांच्यानी, जेवणासाठी पैसे दिले.
बोलले मी त्यांना मेसेज करून सांगितलंय.
हां, तर झालं विषय काय, म्हटलं सगळाच एकदम होईत, मग एकदमच जाऊया, नाही तर आज जाऊन काय त्यांच्याकडे आपण अमाऊंट देऊन येऊ शकलो असतं.
हो, असो विषय.
तेच आज पण कोणतरी शंभर टाकले असं काहीतरी बोलत होतं बघू ना.
हम्म कोण कोण टाकतं धळो रक्कम येता
म्हणून तर नावा सगळ्यांची परत सांगा का नाही की त्या म्हटलं एकदमच सांगा या, कारण परत मग शेव कसं होता शेवटची नावा रवली तर मग ती नावा चुकतली, मग कसं ऐकताना त्यांका पण कसं वाईट वाटतं ना, आम्ही पैसे पाठवून पण नावा घेऊ नाही असं होता.
एकदमच सांगूया.
आणि रोज रोज वाचण्यात मग लोक ऐकण्यात इंटरेस्टेड नसतात.
सो असो विषय होतो. हो त्याच त्याच्यामुळे आम्ही रोज रोज सांगणं पण नाही, पण सांगणं भाग असा, कारण विषय कसा पैशांचा विषय असा आणि प्रत्येक जण आपुलकीन मदत केलेली हा, त्या कळणं सुद्धा महत्वाचा.
हां,
त्याच्यामुळे आम्ही नाहीतर कोणाचा तरी रवान जायत आणि पैसे पाठवलेले असतले, तर त्याच्यामुळे आम्ही तर परत परत दोन वेळा नाव वाचलो, नाहीतर बाकी काय विषय नाही.
असं होऊ नको. तर आता एकदमच वाचू का.
आणि आज काय आई आणि जत्रेक जाऊक मिळाक नाही, कारण पप्पा अजून घराकडे येऊक नाहीत.
पप्पा सप्त्याक गेले घावनाळ्यात, घावनाळ्यात सप्त होतं, थोडे भाडा घेऊन गेले, मावशी आणि गेले.
येस, गावन्यात रामेश्वर मंदिरमध्ये आपण मागच्या टायमाक फिरान इलो, तर तिकडे सप्त चालू होता. आज शेवटचा दिवस, आज शेवटचा दिवस हा, तर तिकडे गेलेत, ते येऊक नाहीत, त्याच्यामुळे आज बरा झाला.
हम्म, आज शेवटची रात्र.
जाऊचा फिक्स नव्हता,
गेल्या वर्षी आम्ही गेलेलो जत्रेक, आणि कसं असता जर मनात नाही इच्छा असली तर काहीतरी खैसून नाही जाऊ होता, देवापर्यंत पोचाक जाता. तर अचानक याचा ठरला, आनंद घोर गेला ना.
हा म्हणजे माझा जाऊचा फिक्स नव्हता, आई आणि जाणार असते कदाचित गेलेली तर. तर अचानकच फोन केल्यान की इकडे इकडे कपडे तू सांगितलेलंस ते इलेत म्हणून, तर मग अचानक दुपारचेच गेलो, कारण मित्र पण कामावरती असतात, एका तीन वाजता परत कामावरती जायचं असता. मग बारा वाजता जेवक सुटलो तसे आम्ही तिकडे गेलो. आणि बाकी तुम्ही बघितलं तर जत्रा कशी आहे, एकदम भारी भरता.
आणि रात्रीची तर खूप म्हणजे अंगणेवाडीसारखी भरता, इतकी गर्दी आहे.
आई आणि
लोटांगणाची जत्रा ना, हा, त्याच्यामुळे खूप गर्दी.
हा लोटांगणाची जत्रा, तिकडनं कोण असलात तर नक्की कमेंट करून सांगा.
आम्ही गेल्या वर्षी गेलेलो.
आणि आता काय नाही, आता मस्त ब्लॉग करते एंड. काय आता काय जेवचो प्रोग्राम असतो थोडा वेळान आमचो.
<laughs> चला जेवण करूचा.
तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.
Bye bye.
Bye bye.